दोन पोलीस, 4 वेळा अत्याचार, हातावर सुसाईड नोट लिहून महिला डॉक्टरची आत्महत्या, महाराष्ट्र हादरला. साताऱ्यातील फलटण शहरात एक धक्कादायक घटना घडलेली आहे. साताऱ्यातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी काल रात्री टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. संपदाने शहरातील एका हॉटेलमध्ये गळफास लावून आत्महत्या केली आहे. या केवळ उपजिल्हा रुग्णालयच नव्हे तर संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राला यामुळे मोठा धक्का बसलेला आहे. आता या प्रकरणी संपदाची सुसाईड नोट समोर आली आहे. यात तिने दोन पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्येपूर्वी एक सुसाईड नोट लिहिली. या सुसाईड नोटमध्ये तिने तिच्या मृत्यूला PSI Gopal Badne आणि पोलीस प्रशांत बनकर हे दोन पोलीस अधिकारी जबाबदार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. संपदा मुंडेने तिच्या हातावर पेनाने सुसाईड नोट लिहिली आहे. यात तिने दोन पोलीस कर्मचारी आपल्या मृत्यूला जबाबदार असल्याचा आणि त्यांनी शारीरिक मानसिक छळ केल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे लिहिलंय की माझ्या मरणास पोलीस निरीक्षक गोपाल बदने जबाबदार आहे, ज्यांनी 4 वेळा माझ्यावर अत्याचार केले. तसेच पोलीस प्रशांत बनकर यांनी मागच्या 4 महिन्यांपासून माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला आहे.
माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन, असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली त्यानं.
हां, ते लेखी तक्रार दिली होती DYSPकडे. त्याचं आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही की पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील.
बावल.
बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.
Bureau report, SBN Marathi, Satara.